यानंतर थेट जाऊया पंढरीच्या वारीत. काठेवाडीमध्ये रिंगण सोहळा सुरू आहे, थेट जाऊया. आपण पाहतोय काठेवाडीमध्ये पालखीचा रिंगण सोहळा चालू आहे. अनेक वारकरी आणि भक्त या रिंगण सोहळ्यात दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय काठेवाडीचा हा रिंगण सोहळा, मेंढ्यांचं रिंगण होणार आहे इकडे आणि काटेवाडीमध्ये हे मेंढ्यांचं रिंगण अतिशय नयनरम्य आणि बघण्यासारखं असतं. आपण पाहतोय मोठा जनसागर, मोठा भक्तिसागर या रिंगण सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतोय. तर काठेवाडीत मेंढ्यांचं रिंगण रंगणार आहे आणि त्या या रिंगण सोहळ्यासाठीचीच ही तयारी आपल्याला पाहायला मिळते. तर मेंढ्यांचं हे रिंगण अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर नवनाथ, काय सध्या तिकडे उत्साह आहे रिंगण सोहळ्याचा? कारण रिंगण सोहळा सुरू होण्यापूर्वी अतिशय अभूतपूर्व तयारी करावी लागते आणि सगळे वारकरी आणि माऊलींचे भक्त इथे दाखल होतात, पण विठ्ठलाचे भक्त इथे दाखल होतात. काय अपडेट्स या सगळ्या संदर्भात?
नक्कीच स्नेहा, आज जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा जो आहे बारामतीचा मुक्काम आटपून जो आहे तो काठीवाडीमध्ये सकाळी 12 वाजता दाखल झालेला होता आणि यानंतर या ठिकाणी आल्यानंतर वेशीवरती जे आहे ते काठेवाडीकरांनी मोठ्या उत्साहामध्ये पालखीचं स्वागत केलं. त्याचबरोबर या ठिकाणी पालखी आल्यानंतर ती पालखी खांद्यावर घेऊन जे आहे ती त्या मुक्कामाच्या ठिकाणी नेण्यासाठी काठेवाडीकर जे आहे ते सज्ज झाले होते. त्यामुळे या ठिकाणी या पालखीचं धोतराच्या पायघड्या घालून जे आहे ते स्वागत केलं जातं आणि यानंतर विसाव्याच्या ठिकाणी पालखी नेल्यानंतर त्या ठिकाणी दर्शन घेऊन या पालखी विसाव्यानंतर जे आहे ती पालखी मेंढ्यांच्या रिंगण सोहळ्यासाठी सज्ज असते आणि आता थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी मेंढ्यांचं रिंगण देखील पार पडलेलं आहे. अनेक वर्षाची परंपरा जी आहे ती या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीची आहे आणि या ठिकाणी ही परंपरा जी आहे ती कायमस्वरूपी अद्यापही सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मेंढ्यांचं रिंगण जे आहे ते या काठेवाडीमध्ये पार पडलेलं आहे आणि ही पालखी जी आहे ती आता इंदापूर तालुक्यातील सणसर या गावी मुक्कामासाठी रवाना झाली आहे. स्नेहा,
नक्कीच नवनाथ, खरं तर तुम्ही आताच सांगितलं तुकोबारायांच्या पालखीचं हे रिंगण पार पडलेलं आहे आणि रिंगण पार पडल्यानंतर खरं तर ही माती आपल्या भाळी लावण्यासाठी, आपल्या कपाळी लावण्यासाठी भक्तांची नेहमीच इथे रेलचेल असते, भक्त नेहमीच पुढे सरसावत असतात. मात्र आता रिंगण सोहळा तर पार पडलेला आहे, या पुढचा प्रवास कसा असणार आहे?
नक्कीच आता काटेवाडीतलं हे मेंढ्यांचं रिंगण जे आहे ते पार पडलेलं आहे आणि अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी मेंढ्याचं रिंगण पार पडल्यानंतर जे या ठिकाणी वारकरी जे आहेत, नागरिक आहेत, भाविक आहेत, ते माऊलींचं दर्शन, पादुकांचं दर्शन घेत असतात आणि यानंतर ही जी पालखी जी आहे ते इंदापूर तालुक्यातील सणसर या गावी मुक्कामासाठी रवाना होत असते. त्यानंतर सकाळी 7-7:30च्या दरम्यान अश्वाचं रिंगण जे आहे ते बेलवाडीमध्ये पार पडत असतं. अशा पद्धतीने पालखीचा मुक्काम जो आहे तो आज आता इंदापूर तालुक्यातील सणसर या गावी असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद नवनाथ. आपण पाहतो अतिशय बघण्यासारखं असं हे मेंढ्यांचं रिंगण असतं. तर खरं तर या रिंगणाविषयी, मेंढ्याच्या रिंगणांविषयी काही आख्यायिका सुद्धा आपल्याला ऐकण्यात आल्या असतील. अनेक आख्यायिका या संदर्भात प्रसिद्ध आहेत. तर गेल्या 3 पिढ्यांपासून खरं तर केसकर कुटुंबियांकडे हा मेंढ्यांचं रिंगण घेण्याचा मान आहे आणि या मेंढ्यांच्या रिंगण घालण्याचा मान या केसकर कुटुंबाकडे असतो. आणि या संदर्भात केसकर कुटुंबीय खरं तर एक आख्यायिका सांगतात, ती अशी की काही वर्षांपूर्वी केसकर कुटुंब या मेंढ्या आजारी पडल्या होत्या, त्यांच्या मेंढ्या आजारी पडल्या होत्या. मात्र पालखी समोर येताच त्यांच्या मेंढ्या चांगल्या झाल्या आणि त्यामुळे हा रिंगण सोहळा घालण्यात येतो.